युरिक ॲसिड हे शरीरातील युरिन नावाच्या पदार्थाचे विघटन होऊन तयार होणारे एक रसायन आहे. युरिन शरीरात नैसर्गिकरित्या तयार होते, तसेच काही अन्नपदार्थात आणि पेयांमध्येही आढळते. मासे, बीन्स, मटर आणि बियाणेंसारख्या पदार्थांमध्ये युरिनचे प्रमाण अधिक असते. सामान्य स्थितीत युरिन ॲसिड्स रक्ताद्वारे किडनीत जाते आणि लघवीद्वारे शरीरातून बाहेर टाकले जाते. मात्र किडनी योग्य प्रकारे कार्य करू शकली नाही किंवा युरिन ॲसिड्स अधिक प्रमाणात वाढले असेल तर रक्तात त्याचे प्रमाण वाढते. या स्थितीला हायपरयुरिसिमिया म्हणतात, ज्यामुळे गाऊटसारख्या समस्या उद्भवू शकतात. रक्तातील वाढलेले युरिक ॲसिड शरीराच्या विविध भागांवर परिणाम करते. विशेषतः पायांवर काही ठळक संदेश दिसतात. पायांमध्ये जळजळ, टाचांमध्ये वेदना, सूज, अंगठ्याजवळ लालसरपणा आणि टोचल्यासारखे जाणवणे हे त्याचे प्रमुख लक्षणे आहेत. गाऊटमध्ये सांध्यांमध्ये युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स जमा होऊन वेदना आणि सूज येते. टाचांमध्ये सतत वेदना होणे किंवा पायांच्या भागात सूज जाणवणे ही लक्षणे हाय युरिक ॲसिडमुळे होऊ शकतात. काही वेळा पायांच्या अंगठ्याजवळ तीव्र वेदना आणि लालसरपणा जाणवतो, ज्यामुळे चालणेही कठीण होऊ शकते. युरिक ॲसिड वाढण्याची कारणे बहुपदरी असतात. युरिनयुक्त पदार्थांचे जास्त सेवन, अल्कोहोल किंवा गोड पदार्थांचे अधिक प्रमाणात सेवन, हाय फॅटयुक्त आहार आणि मिठाचा अतिरेक ही महत्त्वाची कारणे आहेत. त्यामुळे या समस्यांपासून बचाव करण्यासाठी संतुलित आहार, योग्य पाणी पिणे आणि वेळेत वैद्यकीय सल्ला घेणे गरजेचे आहे. रक्तातील युरिक ॲसिड्स नियंत्रित ठेवण्यासाठी जीवनशैली सकारात्मक बदल, व्यायाम आणि किडनीच्या कार्यावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. जर पायांवर वरीलपैकी कोणतेही संकेत दिसत असतील तर डॉक्टरचा सल्ला घेऊन उपचार सुरू करावेत. वेळेत निदान आणि योग्य व्यवस्थापनेमुळे गाऊट व इतर गंभीर परिणाम टाळता येऊ शकतात. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले आरोग्य विश्व.